थांब, लगेच घेऊ नको. ए ए अमर, ए अमर.
माझ्या आडवं कोणी यायचं नाही. हे चुकीचं व्हायला का नाही? हा? नाही, अजिबात नाही. चुकीचं व्हायला का नाही हे? आम्ही कोणासाठी करालोय? हा? मग नाही नाही. गेले तीन महिने झाला आम्ही सौर ऊर्जा जागेसाठी लढत आहे. ज्या जागेसाठी पत्रव्यवहार केला, ज्यावेळी उपोषण केलं, त्यावेळी खासदार आमदारांनी येऊन आश्वासन दिलं, त्यावर प्रकल्प बंद पडला. दोन महिने काम बंद पडलं होतं. काम पण <clears throat> बंद पडल्यानंतर गावातली कोणी तर कार्यकर्ते किंवा गावातला पत पाणीपुरवठा असेल किंवा काही तर नागरिक असतील, यांनी जाऊन सांगितले की आम्हाला प्रकल्प पाहिजे, आम्हाला लाईट पाहिजे. पण ऑलरेडी कुंभोजला चार मेगावॅटचाच प्रोजेक्ट आहे, ह्याच्या व्यतिरिक्त नाही. त्यांनी बळजबरीनं आपल्या गावावरती लादल्यात. उद्या गावाची ग- नगरपालिका झाली किंवा काय झालं, अग्निशामक दलाच्या गाड्या लावायच्या कुठं, याला जागा आहे काय? आत्ता जर ग्रामपंचायतपाशी एक गाडी आली की दुसरी गाडी येत नाही, ट्रॅफिक जाम होतंय. पुढचा भविष्याचा गावचा विचार आहे काय कुणाला? या विचारानं आम्ही त्या जागेसाठी लढत आहे. आणि लढा त्यातली <clears throat> collector साहेबांच्या सोबत खासदार साहेबांनी बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की सात एकर जागा सोडतो, कॉन्ट्रॅक्टरने सांगितले होते आणि तशी मंजूर पण झाला होता. पण कॉन्ट्रॅक्टरनं काय हुकुमशाही चालू केलेली आहे, प्रशासनाचं काय ऐकायचं नाही. खासदार आमदारांनी विरोध केलेला असताना तर त्याला दुसरी जागा नको आहे, त्या जागेवरती सौर ऊर्जेवरती किरण पडते असं त्याचं मत आहे की दुसरीकडे बाहुबलीकडे घ्या म्हणलं, दुसरीकडे घ्या, नेजमध्ये जागा पस्तीस एकर नावं करून घेतल्या त्या जागावरती करा, तर त्या जागेवरती ऊन पडत नाही, त्या जागेवरती सूर्यप्रकाश बरोबर व्यवस्थित पडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. की जोपर्यंत जागा मिळत नाही तोपर्यंत माझा इशारा आहे त्यांना, एकवीस तारखेला जर आज जर स्वातंत्र्य दिना दिवशी जर मला न्याय मिळत नसेल तर एकवीस तारखेला तिथं डायरेक्ट फास लावून घेण्यात येईल त्या जागेवरती, एवढा प्रशासनानं इशारा आहे माझा.